सुरुवातीला राजकीय बातमी. विधानसभेत महायुतीला घवघवीत यश मिळालं, सत्ता स्थापन झाली, मात्र नाराजी काही संपेना असंच म्हणावं लागेल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी थेट आता मुख्यमंत्री फडणवीसांवरच कुरघोडी केली आहे का अशी चर्चा सुरू झाली. एक सत्ता केंद्र असताना दोन वैद्यकीय कक्ष आता राज्यात सुरू झालेत. काय आहेत या वैद्यकीय कक्षाची गणितं आणि का शिंदेंना वेगळं वैद्यकीय कक्ष बनवण्याची वेळ आली आहे, पाहूया यावरचा एक स्पेशल रिपोर्ट.
एकनाथ शिंदेंकडून फडणवीसांवर कुरघोडी? सत्ता केंद्र एक, वैद्यकीय कक्ष दोन. हे दोन फोटो बघितले की राज्यातल्या जनतेला देखील आम्हाला पडलेले प्रश्न पडले असतील. राज्यात सत्तेची चावी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हाती आहे आणि या सत्तेत सहभागी एकनाथ शिंदे आणि अजित पवार आहेत. पण मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष असताना एकनाथ शिंदेंकडून उपमुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष असा वेगळा कक्ष स्थापन करण्यात आलाय.
उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाचं देखील उद्घाटन झालं आहे. मंगेश चिवटे यांनी ते सुरू केलेलं आहे, त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो.
त्याच्यामध्ये नाशिकमध्ये होऊ घातलेल्या कुंभच्या सुद्धा दोन वेगळ्या मिटिंग होतात. गिरीश महाजन वेगळी मिटिंग घेतात, एकनाथ शिंदे वेगळी मिटिंग घेतात, दोघेही एक दुसऱ्याला बोलवत नाही. तीच डी पी डी सीची रायगड जिल्ह्याची मिटिंग, त्याच्यामध्ये शिवसेनेचे लोक जात नाहीत, ते म्हणतात आम्हाला बोलवलं नाहीत, हे म्हणतात त्यांना बोलवलं. अजूनपर्यंत पी एस मंत्र्यांचे प्रायव्हेट सेक्रेटरी, खाजगी सचिव अतिशय महत्त्वाचे, त्यांच्या नियुक्त्या होत नाही, कारण की आर एस एसचे माणसं राष्ट्रवादी अजितदादांची आणि एकनाथ शिंदेची शिवसेना याच्यावर बसवायचे आहे. म्हणून मी याला म्हटलं की हे गँगवार आहे आणि याचा फटका जो आहे तो सगळ्या महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या जनतेला बसणार आहे.
आता एकाच सरकारमध्ये दोन दोन कक्ष कसे काय होतात हे तुम्हाला दिसत नाही. तुम्हाला इकडं हा एक गेला तो एक गेला बरं दिसतं मीडियाला, पण एकाच खात्यासाठी एकाच वैद्यकीयसाठी दोन दोन कक्ष स्थापन होतात हे तुम्हाला बिलकुल दिसत नाही तुमच्या लोकांना. आता हेच दिसतं ना, सरकार कशा पद्धतीने चाललंय स्पष्ट आहे.
दोन हजार चौदा साली फडणवीस मुख्यमंत्री असताना वैद्यकीय सहाय्यता कक्षाची स्थापना केली. गरजू रुग्णांना आर्थिक मदत देण्यासाठी या कक्षाची स्थापना केली गेली. शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर वैद्यकीय सहाय्यता कक्षाचं काम आणखी प्रभावीपणे राबवलं गेलं. राज्यभरातून येणाऱ्या गरजू रुग्णांना या कक्षातनं मदत दिली जाते. त्यामुळे गरजूंना मदत आणि सरकारला मतं मिळण्याचा मार्ग सुलभ होतो. हेच एकनाथ शिंदेंनी देखील हेरलं आणि म्हणून उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षेची स्थापना शिंदेंनी केली. उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षेतनं थेट अर्थसहाय्य वितरित केलं जाणार नाही, परंतु मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष तसंच धर्मादाय रुग्णालयांची माहिती दिली जाणार. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांसह केंद्राच्या आयुष्मान योजनेतनं मदतीसाठी प्रयत्न करणार. मोफत आणि सवलतीत कसे उपचार होतील यावर लक्ष दिलं जाणार.
राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्याच वाढदिवसाचं औचित्य साधत नऊ फेब्रुवारी रोजी उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाशी हा कक्ष संलग्न असणार असून महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेची अधिक प्रभावी अंमलबजावणी या कक्षाच्या माध्यमातून करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जाणार आहेत. खरं तर या कक्षाच्या माध्यमातून रुग्णांना थेट अर्थसहाय्य वितरित केले जरी जाणार नसलं तरी या कक्षाच्या माध्यमातून राज्य शासनाची मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी योजना, धर्मादाय रुग्णालय योजना, आर बी एस के योजना, केंद्र शासनाची आयुष्यमान भारत योजना आदी सगळ्या योजनांशी समन्वय साधत संबंधित रुग्णाला जास्तीत जास्त कसा दिलासा देता येईल यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जाणार आहेत.
एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि पहिला धक्का याच वैद्यकीय सहाय्यता कक्षेत केलेल्या बदलामुळे मिळाला. एकनाथ शिंदेंचे जवळचे मंगेश चिवटे यांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या पदावरनं हटवण्यात आलं. मुख्यमंत्री सहाय्यता निधी विभागाच्या प्रमुखपदी डॉक्टर रामेश्वर नाईक यांची नियुक्ती करण्यात आली. यापूर्वी देखील रामेश्वर नाईक हे मुख्यमंत्री सहाय्यता निधी विभागाचे प्रमुख होते. एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री असताना घेतलेले अनेक निर्णय सत्ता बदल होताच फडणवीसांनी बदलले. आता एकनाथ शिंदेंकडे असलेल्या आरोग्य खात्याच्या अंतर्गत सुरू केलेलं हे उपमुख्यमंत्री वैद्यकीय कक्ष त्याचाच बदला आहे का अशी चर्चा सुरू झाली. शिंदेंनी सुरू केलेल्या या वैद्यकीय कक्षाचा राजकीय डोस कुणाला बसणार आणि त्याचे साईड इफेक्ट्स राजकारणात होणार का हे आगामी काळात दिसून येईल. Bureau report, N D T V Marathi.